या प्रसंगी उपस्थित माननीय गट शिक्षणाधिकारी हमीद सर, या शाळेचे मुख्याध्यापक कांबळे सर, शालेय समितीचे Mehtab Karale sir, doctor Ingole, doctor Shrirame, आमचे सर्व डॉक्टर्स, सर्व गुरुजन, विद्यार्थी मित्रांनो, खरं म्हणजे मी आलो आणि साप चावलेले 3 पेशंट आल्यामुळं मी घाईघाईत जातोय. पहिल्यांदाच क्षमा मागतो. दिलीप देवकांबळे सर, दिलीप कांबळे सर आणि दिलीप पुंडे, योगायोग आहे सगळा. खरं म्हणजे सर, ही तुमची शाळा पाहिली की मला माझी शाळा आठवते. 5वी ते MD मी बाहेरच शिकलो, 5वी ते 10वी औरंगाबादला शिकलो आणि ह्या मुली पाहिल्या की खरं म्हणजे मन भरून येतं. यशस्वी जीवनाचं ज्याला मुलगी नाही त्याच्या जगण्याला पूर्तता नाही. सगळ्या पालकांचं, ज्यांना ज्यांना मुली आहेत त्या सगळ्या पालकांचं मी अभिनंदन करतो. या ठिकाणी मा जिजाऊ, सावित्रीबाई, अहिल्याबाई होळकरांची 300वी जयंती आहे आणि या शाळेमध्ये 1650 विद्यार्थी आहेत. हा विलक्षण योगायोग आहे. महाराष्ट्र शासन मोठ्या प्रमाणात साजरा करत आहे. BO साहेब नवीन आले सर. खरं म्हणजे ही शाळा मी नेहमी येत असतो, फार आदर्श शाळा आहे. इथल्या सर्व गुरुजन, शिक्षक, शिक्षिका, काल गुरुपौर्णिमा झाली, पहिल्यांदा या सगळ्या गुरुजनांना मी नमन करतो. कालच गुरुपौर्णिमा झाली. आता आरोग्याविषयी आमची टीम तुम्हाला बोलेल, पण एक 5-7 मिनिटं मी मुलींना सांगेल की निसर्गानं स्त्रियांना बहाल केले ते निर्मितीची शक्ती. पुरुषांपेक्षाही निसर्गानं मानवी जीवनामध्ये स्त्रीला जी शक्ती दिली ती निर्मिती आणि सहनशक्ती. तुम्हाला सांगायला हरकत नाही, शेतीचा शोध स्त्रीनी लावला आणि अग्नीचा शोध स्त्रीनी लावला आणि ममत्वाचं सगळ्यात मोठं रूप काय असेल तर ते माऊली आहे. म्हणून विठू माऊली आणि ज्ञानेश्वर आपण माऊली का म्हणतो, ते काय स्त्रीवाचक लिंगवाचक शब्द नाहीये की ज्यावेळेस अतिउच्च दर्जाचा ममत्व भाव येतो त्यावेळेस त्याचं रूपांतर माऊलीमध्ये होतं. 27 लाख लोकांची दिंडी तुम्ही पाहिली. आज या मुली एवढ्या शिकतायत, अगदी मन भरून आलं. खरं म्हणजे आता यांचे पालक नाहीत, पण लेक बापाची लाडकी जशी दुधावरची साय, लेक बापासाठी होते पुन्हा एकदाची माय. तुमचे वडील सगळ्यात जास्त तुमचा लाड करत असतील. मलाही मुलगी आहे, आता काही 8वीला आहेत, काही 9वीला आहेत.
मी या मुलींना सांगेल, तुम्ही स्वप्न बघायला शिका. स्वप्न पहा, पंख आणि लावायला आणि उडवायला सर आहेत, मॅडम आहेत. सर, कितीतरी स्त्रिया आज भारतात पाहिलं तर अगदी वैद्यकीय क्षेत्र, राजकीय क्षेत्र, अंतराळ क्षेत्र, किती क्षेत्र झाले की ज्या सावित्रीचं आज पूजन केलं. मला गायाचं गायाचं माय सावित्रीचं गाणं, जिनं दिलाय दिलाय नारी जातीला मान. सावित्री जन्मली नसती तर एवढ्या सावित्रीच्या लेकी इथं आल्याच नसत्या. त्यामुळं तुम्ही सगळ्या सावित्रीच्या लेकी आहात. भरपूर शिका. तुमच्या आरोग्याची तपासणी तर होईलच, पण कितीतरी महिला आज उत्तुंग भरारी घेत आहेत. सर, या मुलींपैकी उद्या चालून कितीतरी आपल्या कन्या या कितीतरी मोठी भरारी घेऊ शकतात. मी एक उदाहरण की 2-3 वर्षापूर्वी आम्ही होनवड्याची त्या भाग्यश्री जाधवचा सन्मान केला. अत्यंत पीडित संघर्ष, तिची जीवनगाथा, अपंग मुलगी आज मुखेडची कन्या भारताचं प्रतिनिधित्व ऑलिम्पिकमध्ये करते. ऑलिम्पिकमध्ये जाणं. परवा मी जसलोकला व्याख्यान द्यायला गेलो, तिथे एक स्त्री मला भेटली, ललिता रघुरामन. ती स्त्री ऑर्गन दानामध्ये काम करायची आणि आज त्या स्त्रीचा एकुलता एक मुलगा मॅच बघायला गेला आणि ॲक्सिडेंटमध्ये मरण पावला. त्याचे सगळे अवयव त्यांनी 5-7 अवयव दिले आणि पुन्हा नैराश्यात न जाता त्यांनी मोहन फाउंडेशन नावाचं फाउंडेशन तयार केलंय आणि एक स्त्री जगामध्ये, भारतातली स्त्री आपल्या हैदराबादची, अवयवदानाचं जगातलं सगळ्यात मोठं कार्य करते. मी तुम्हाला 2 उदाहरणं दिले, आपली भाग्यश्री आणि ललिता रघुरामन. तुम्ही गुगलवर कधीतरी मोहन फाउंडेशन पहा, तर या मुलींमध्ये ती प्रेरणा आली पाहिजे. तुम्ही अवश्य मोठ्या होऊ शकता, कारण शिक्षणाचं ध्येय खूप मोठं ध्येय आहे. केवळ डॉक्टर, इंजिनियर, नोकरी हे ध्येय नाही आहे. शिक्षणाचं ध्येय हे माणूस निर्माण करणं आहे. शिक्षण हे वळण आहे, दळण नाही. सध्या मोबाईलचं युग आहे, सोशल मीडियाचा अतिरेक होणार नाही याची काळजी घ्या. दिलीप देवकांबळे सर, या मुलीला स्वसंरक्षणाचे धडे काही बीओ साहेब असेही काही यांना ट्रेनिंग देता आली तर पाहावेत. ती स्त्री अबला नसून ती सबला राहिली पाहिजे. स्त्री अत्याचाराच्या घटना आहेत, हुंडाबळीच्या घटना आहेत अनेक. आता ह्या जरी आज यांचा विषय नसला तरी समाजाचा तो विषय आहे. मुलींना सबलीकरण आवश्यक आहे, त्यांच्यात निर्णय शक्ती यावी आणि तुम्ही उद्या आपल्या देशाचं नेतृत्व करू शकता. आज आमच्या एवढ्या महिला डॉक्टर इथं बसलेल्या आहेत. एक स्त्री एका कुटुंबाचा उद्धार करू शकते की पाळण्याच्या दोरीची जागा आता कॉम्प्युटरच्या माऊसनं घेतलेली आहे, अंतराळानं घेतलेली आहे. तर ह्या मुली पूर्ण अंगानं मोठ्या होतील मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. गुरुजनांचं कौतुक करतो की सर एवढी सुंदर इमारत मेहताब, तुम्ही एवढं मोठं शहरातून लोकसहभागातूनही काही काम झालं या ठिकाणी. आणि तुम्हाला सजेशन देतो की मला आज माझी शाळा सुटून जवळपास 50 वर्ष झाले, पण आजही माझ्या गुरुचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येतो. शिक्षकाच्या अकाउंटला किती रुपये आहेत हे महत्त्वाचं नाही, शिक्षकाच्या अकाउंटला त्यांनी घडवलेले गुणवान विद्यार्थी हे त्यांचं अकाउंट बॅलन्स असतं. तर that is your balance. आणि सरांची दुसरी काय अपेक्षा असते की अनेक गोरगरीब मुलांचं लेकरांचं कल्याण करणे हेच अपेक्षा आहे. आणि सर आज भारतामध्ये स्त्री शिक्षण आता खूप वाढलंय, पण या शाळेचं आगळं वेगळं की सर मला सांगत होते BO साहेब की महाराष्ट्रातली सर्वोत्तम शाळा आहे, 1600 विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत आणि एवढे उपक्रम तुम्ही राबवता. नाहीतर एकीकडं इंग्रजी भाषेचा अतिरेक होतोय, इंग्रजी शिकलीच पाहिजे, English is a gateway of the world, पण आपली माय मराठी मातृभाषा, दुधाची भाषा, विचाराची भाषा ही मराठी आहे. या शाळेमध्ये राष्ट्रगीत येतंय, राष्ट्रीय गीत येतंय, पसायदान येतंय, तुकोबाचे अभंग यावर्षी तर सगळ्या शाळेत दंड्या निघाल्या की या मुलांच्या ओटाला ज्ञानेश्वराच्या ओवी आल्या आणि तुकोबाचे अभंगही तुम्ही चिटकवले. खरं म्हणजे आपल्या संस्कृतीचं संवर्धनही होतंय, ही अत्यंत आनंदाची बाब आहे. या छोट्या छोट्या बालिका पाहून मला खूप आनंद झाला की या मुली आता यांच्या पालकांनाही तुम्ही जाऊन सांगा पालकांना की बापाची लाडकी लेक असते. कुठलाही बाप मुलापेक्षा लेकीचा लाड करतो. तुम्हाला शिकायचंय, खूप खूप शिकायचंय, पोस्ट ग्रॅज्युएट व्हायचंय, विविध क्षेत्रात जायचंय. शिक्षण म्हणजे विकासाचा रथ, शिक्षण म्हणजे विकासाचा राजमार्ग आणि त्या रथाचे सारथी म्हणजे गुरुजन असतात. या शाळेला मी भरभरून शुभेच्छा देतो. आरोग्याच्या समस्या असतील तर आमचे डॉक्टर मंडळी सांगतील. शिका, आरोग्य हे करा आणि मोठं कसं होता येईल. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. मोबाईलचा वापर करा, नाहीतर दूसरों को फोन करने में हम त्रस्त है, लेकिन खुद से मिलने की सभी लाईनें व्यस्त है. तुम्ही तुमच्या मोबाईलवर तुमचा जर नंबर लावून पाहिला तर काय उत्तर येईल?
इस मार्ग की सभी लाईने आहे. रोज सकाळी इथं मागं आनापानचं शिबिर झालं, 10 मिनटं ध्यान करायला शिका. समजून उमजून घाशीराम कोतवाल होऊ नका, नाहीतर मुलगी 2 पर्यंत अभ्यास करते, मुलगा 2 पर्यंत. आई वडिलाला वाटतं माझा मुलगा फार अभ्यास करतो. घोकमपट्टी केल्यानं माणूस गुणवान होत नाही. मी सुद्धा गुणवत्ता यादीत होतो. विषय समजून उमजून जर केला तर मेरिट कॅच करणं is a not a tedious task. ते काय फार अवघड नाही. विषय समजला की तुम्ही आपोआपच गुणवान होऊ शकता. आज तुमचे 10वीचे हे गुणवंत आहेत सर, हे मार्कवान विद्यार्थी आहेत, बरोबर आहे का? 98 99, कदाचित ही शिक्षण क्षेत्रावर आलेली सूजही असेल, पण आज ही यांची कन्या म्हणून ओळखल्या जाते. ज्या दिवशी यांचे वडील, या लेकराचे वडील, अरे या कन्येचे हे वडील आहेत असा रिव्हर्स गिअर पडेल, त्या दिवशी तुम्ही सगळ्या जणी गुणवान. तर त्यासाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि सर मी दिलगिरी व्यक्त करतो, घाईघाईत का असेना, पण तुम्ही मला अध्यक्षपद देऊन मान सन्मान केला आणि अगदी माझं मन भरून आलंय. माझी.